भवानी एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो.
विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश प्राप्त झाले असून वरिष्ठ स्तरावर सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू आहेत. या निवडणुकीत शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या लाडकी बहीण योजनेची जादू चालली असून महायुतीला मोठे यश मिळाले आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे विराजमान व्हावेत यासाठी कोपरगाव शहर आणि तालुका शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शहरातील जुनी गंगादेवी जगदंबा माता मंदिर येथे मंगळवारी सायंकाळी महाआरती करत साकडे घातले आहे. याप्रसंगी शिवसेनेचे तालुका प्रमुख रावसाहेब थोरात, शहर प्रमुख अक्षय जाधव, उपजिल्हा प्रमुख देवा लोखंडे, मनील नरोडे, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख विमलताई पुंडे, महिला तालुका प्रमुख मीनाक्षी वाकचौरे, युवासेना शहर प्रमुख सनी गायकवाड, वैद्यकीय मदत कक्ष तालुका प्रमुख ज्ञानेश्वर कपिले, युवासेना तालुका प्रमुख अभिषेक आव्हाड, भूषण मोरे, वैभव कुऱ्हाडे, भरत कुऱ्हाडे, मनोज राठोड, नंदन घाडगे, प्रसाद खिलारी, सुरेश अग्रवाल, अभि जगधने, शंकर मोरे, शुभम व्यवहारे, यश वाघचौरे आदींसह महिला भगिनी, युवासेना, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिवछत्रपती यांनी आपल्या अठरा पगड जातींना एकत्र करून आणि मावळ्यांना एकत्र घेऊन सुराज्य स्थापन करावं म्हणून आप आई जगदंबेच्या चरणी, आई तुळजाभवानी चरणी अभिषेक केला आणि सुराज्य स्थापन करण्यासाठी आई जगदंबेचा आशीर्वाद घेतला. त्याचप्रमाणे आम्ही या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यासाठी आम्ही आज या जुन्या गंगेतल्या जगदंबा माते चरणी या ठिकाणी महाआरती घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याच्या या दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये महाराष्ट्र राज्याने महायुतीने महायुतीचा जर चेहरा जर कोणी असेल तर ते मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढवल्या गेल्या आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये या महायुतीला घवघवीत असं यश मिळालं आणि या यशामध्ये मुख्यमंत्री साहेब यांचा सिंहाचा वाटा आहे. परंतु आज भाजप भाजपाकडे जास्त जागा आल्याने भाजप आपल्या मित्रपक्षाला बाजूला बाजूला करू पाहत आहे. परंतु आमचं एक म्हणणं आहे की या महाराष्ट्रामध्ये विकासाची गंगोत्री ज्यांनी व्हायला लावली, ज्या साधू संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही, महिला भगिनींना जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे वीज बिल माफ केलं, त्याचबरोबर आपल्या एस टीमध्ये महिलांना पन्नास टक्के सवलत दिली, त्याचबरोबर म-, म-, मुलींना शिक्षणामध्ये फ्री शिक्षण केलं आणि त्याचबरोबर लेक माझी लाडकी, सुकन्या योजना अशा अनेक विविध योजनांनी या ठिकाणी महाराष्ट्राला एक विकासाच्या दिशेनं वाटचाल करून घेणारे आमचे लाडके मुख्यमंत्री यांनी या महाराष्ट्राचा चेहरा म-, मोहरा बदलवला आणि गेल्या अडीच वर्षामध्ये हा महाराष्ट्र मागच्या वीस वर्षाचा बॅकलॉग का-, भरून काढून हा विकसनशील महाराष्ट्र तयार झाला. अशा या महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री जे जो कोणी व-, पाहिजे असेल तर ते आमचे एकनाथजी शिंदे साहेब पाहिजे, कारण प्रत्येकाच्या जनतेच्या सर्वसामान्य जनतेच्या मनामनामध्ये फक्त एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आणि आपण जर पाहिलं तर या जनतेमध्ये महाराष्ट्रातील सर्व जनतेला एक अपेक्षित अपेक्षा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण जर पाहिजे तर ते एकनाथजी शिंदे साहेब आहेत. कारण जनतेच्या सगळ्या ज्या कोणी अडीअडचणी असतील, वैद्यकीय असतील, तुमच्या शैक्षणिक असतील किंवा आरोग्याच्या ज्या समस्या असतील, या सर्व महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सोडवलेल्या आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी तुळजा मातेचरणी एकच प्रार्थना करतो की आज आमच्या मुख्यमंत्री साहेबांना पुनश्च एकदा आमच्या या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री करावं अशी मी कोपरगाव तालुका शिवसेनेच्या वतीनं, त्याचबरोबर युवा सेना आणि महिला आघाडीच्या वतीनं आंबेचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नुकत्याच विधानसभेच्या निव निवडणुका पार पडल्या आणि आपल्या हाती निकाल आलेला आहे आणि आपण बघत आहोत की कधी नव्हे असं महायुतीला भरभरून यश मिळालेलं आहे. ना भूतो न भविष्यती अशी ऐतिहासिक कामगिरी झालेली आहे आणि ही ऐतिहासिक कामगिरी अडीच वर्ष या महाराष्ट्राचा राज्यकारभार मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी चालवला असे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, वयोवृद्धांचा आधार, तरुणांचा आधार, लेकीबाळींचा आधार आणि शेतकऱ्याचा देखील आधार असलेले आमचे मुख्यमंत्री साहेब यांच्या या कामगिरीमुळेच आज आपण बघतो की महाराष्ट्रात सर्व दूरून, सगळ्या भागातून, सर्व जिल्ह्यातून महायुतीला हे घवघवीत यश मिळालेलं आहे. काही जिल्ह्यात विरोधकांचं एकही सीट आलेलं नाहीये आणि असा निकाल हा कधीच लागलेला नाहीये. म्हणून आम्हा शिवसैनिकांची अशी इच्छा आहे की जो चेहरा, ज्या चेहऱ्याने या अडीच वर्षामध्ये कार्य केलेलं आहे, जे सामान्य जमिनीवर राहून काम केलेलं आहे, जे अनाथांचे नाथ बनून राहिले आणि प्रत्येकाला वाटत होतं की मीच या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे की काय, आणि हा परिणाम येत्या यु-, निवडणुकीत दिसून आलेला आहे. म्हणून आमची इच्छा आहे की पुन्हा या महाराष्ट्राच्या गादीवर पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हेच विराजमान झाले पाहिजे आणि पुढील प्रगती आणि या महाराष्ट्राला गती त्यांनीच दिली पाहिजे. धन्यवाद.
आताच महाराष्ट्रामध्ये निवडणुका पार पडल्या आणि निवडणूक ज्यांच्या मार्गदर्शनाखाली व ज्यांच्या नेतृत्वाखाली पार पडल्या असे राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महा महायुतीला जे घवघवीत यश मिळालं याचं मुख्य कारण म्हणजे एकनाथ शिंदे साहेबच आहे. इरिशाळवाडीची घटना असो, कुठलीही घटना असो, शिंदे साहेब तिथला फौजफाटा, तिथले कलेक्टर, पोलीस ते पोचायचे पहिले शिंदे साहेब पोचायचे.
हे महाराष्ट्रासाठी एकदम लाडके व लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या नेतृत्वाखालीच महायुतीला एवढं घवघवीत यश मिळालं आणि परत मग एकदा मुख्यमंत्री शिंदे साहेबच व्हावे ही आई जगदंबे चरणी प्रार्थना, छत्रपती शिवरायांची प्रार्थना. जय महाराष्ट्र, जय एकनाथ.
महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना पंधराशे रुपयाची पंधराशे रुपये ओवाळणी देऊ केली. त्याचबरोबर त्याच लाडक्या बहिणींच्या मुलींना फ्री शिक्षण दिले, एस टीमध्ये अर्ध तिकीट दिले. असे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबच पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे असे सर्व महाराष्ट्रातील महिलांच्या या लाडक्या भावासाठी ही आई जगदंबे चरणी प्रार्थना आहे. एक नेता म्हणून नव्हे तर एक भाऊ आणि बहिणीचं प्रस्थापित नातं तयार करणारा जर मुख्यमंत्री आत्तापर्यंत कोणते झाले असेल तर ते फक्त एकनाथजी शिंदे साहेबच. त्यामुळे आम्हा सर्व माता भगिनींना असं वाटतं, एक मुख्यमंत्री म्हणून किंवा एक नेता म्हणून नव्हे तर आमचा एक भाऊ आणि एक बहिणीचा पाठीराखा म्हणून पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व्हावा यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक आज माता जगदंबेच्या चरणी साकडं घालण्यासाठी इथे जमा झालो आहे.
हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा समर्थपणे पेलणारे एकनाथजी शिंदे साहेब. सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर नसून कॉमन मॅन असे म्हणून वर्षावर सगळ्यांना एंट्री देणारे म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. लाडक्या बहिणींचे समस्या जाणणारे लाडके भाऊ म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. तसेच वयोश्री योजना आणून वृद्धांच्या पाठीमागे उभे राहणारे एकनाथजी शिंदे साहेब. युवकांसाठी लोककल्याणकारी योजना आणून कुशल युवा रोजगार योजना चालू करणारे मुख्यमंत्री म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. तसेच साधू संतांचा हा महाराष्ट्र आहे हे ठामपणारे सांगणारे मुख्यमंत्री म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. महायुतीत एकनाथजी शिंदे साहेब हेच चेहरा सा- राहतील असे सर्व पक्षांनी सांगितलेले असताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण असे काम करताना पूर्ण महाराष्ट्र, महिला असतील, वृद्ध असतील, युवक असतील, ज्यांच्या मागे ठामपणे उभे राहिले असे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रयत्नाने महाराष्ट्रात महायुतीला अखंड यश मिळालं, वन साईड यश मिळालं. त्यामुळे आमची सगळ्या शिवसैनिकांची जगदंबाचरणी आम्ही प्रार्थना केली की हेच राज्य अशीच प्रगती स- पुढे चालत राहो, यासाठी शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजे. यासाठी आमचे कोपरगाव शिवसेना महिला आघाडी सगळ्यांची तमाम शिवसैनिकांची हीच इच्छा आहे की एकनाथजी शिंदे साहेब हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे. जय.
पण मग जे लोक विपक्षात म्हणायचे गद्दार आहे, गद्दार आहे, गद्दार नाही तर खुद्दार आहे एकनाथ शिंदे साहेब.
आणि खरी शिवसेना शिंदे साहेबांनी.
बस, खरी शिवसेना लोकांनी दाखवून दिलं कोणाची. जय महाराष्ट्र.